ठेवलंय. आता ह्याच्यावरती आपल्याला अशी जाळी ठेवायची, कुठल्याला आलटून पलटून असं फिरवून फिरवून. हे बघा मस्त भाजलीत, नाही काढत, असे दोन भाग करायचे. हे बघा मी तुम्हाला थोडंसं कट केल्यासारखं करूया. तुमचा मोहरी मोहरी फुटली पाहिजे पूर्ण, थोडेसे अगदी. आता लगेच आपल्याला त्याच्यात मिरची टाका, चवीपुरतं मीठ, आणि याला असेल तर टाका, नाही टाकलं तरी असं खूप छान लागतं. नमस्कार, मेघा किचन रेसिपीजमध्ये आज आपण वांग्याचं भरीत बनवतोय. त्याच्यासाठी मी येथे अशी वांगी घेतलीत बघा, भरताची वांगी आहे ती. पण वांगी घेताना एक काळजी घ्यायची की वांगी आपण हातात वांगं घेतलं तर ते हलकं लागलं पाहिजे वजनाने, थोडं जड लागलं तर त्याच्यामध्ये बिया असतात. आता मला तशी मिळाली नाही हलकी वांगी, थोडीशी जड आहेत, पण हीच होती बाजार मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये, त्यामुळे मी हीच घेतली. पण तुम्ही घेताना नक्की हातात असं घेऊन बघा, जे हलकं वांगं लागेल ना तेच घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये बिया आहेत त्या कमी निघतात. आता ह्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. आपल्यालाही भाजायची आहेत गॅसवर. चूल असेल तर मस्त, चुलीतलं छान लागतं अजून वांगं. असं तेल लावून घेऊया दोन्ही वांग्यांना आणि आपण ते गॅसवर भाजूया. आता मी इथे काय केलं आहे, याच्यावरची डिश आहे ती काढून घेतली, खराब होते म्हणून, आणि त्याच्याखाली याचं ताट ठेवलं आहे बघा. वांगं आपण भाजणार ते जे काय जळलेलं असेल वांग्याचं ते सगळं आपल्या डिशमध्ये, प्लेटमध्ये खाली पडेल म्हणून असं मी छोटं ताट ठेवलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला अशी जाळी ठेवायची, ही कुठल्याही तुम्हाला भांड्यांच्या दुकानामध्ये मिळते, म्हणजे वांगी भाजायला सोपं जातं. दोन्ही वांगी ठेवते मी त्याच्यावर, म्हणजे आपल्याला आलटून पलटून असं फिरवून फिरून भाजता येतील. असे फिरवून भाजत राहायचं, थोड्या थोड्या वेळाने फिरवायची त्यांना. थोडीशी आत्ताशी भाजून झालीत आपली, असं पलटत राहायचं सतत. जाळी असल्यामुळे बरं पडतं आपल्याला वांग भाजायला. आणि हे भरीत खूप छान लागतं, मस्त अगदी भाकरीबरोबर खूप छान लागतं. हे बघा मस्त भाजलीत, हे बघा मऊ झालीत. अजून थोडंसं मी अजून भाजून घेणार आहे, अजून थोडंसं भाजायचं आहे आपल्याला. झालीत आता मस्त भाजून. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊया. मस्त अगदी चारी बाजूने भाजलेत. आता ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
मस्त अगदी चारही बाजूने बघा मस्त भाजलेली आहेत. हे बघा मस्त. आणि हे गरम गरम असताना आपल्याला झाकून ठेवायचे, ते कशासाठी ते मी सांगेन तुम्हाला पुढे. अगदी 5-10 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता ही जाळी घेतल्यामुळे काही सालं आहेत ते वरतीच अडकलेली आहेत बघा. ते जाळी काढून घेते मी. जास्त काही घाण पडलेली नाही आहे. आतल्या थाळीमध्ये बघूया. हे बघा, हे एवढं असं खाली पडलेलं होतं, म्हणजे आपली डिश खराब झाली नाही आहे. अशी जर खाली आपण छोटंसं ताट ठेवलं तर आपलं काम सोपं जातं. आता हे झाकण ठेवलं आहे ते काढूया आपण. हे बघा, हे कशासाठी ठेवायचं आहे तर एकतर ते आतमध्ये कच्चं असेल तर वाफेवर शिजून येतं, आणि दुसरी गोष्ट ही जी वरची साल आहे ती काढायला सोपं जातं, म्हणून हे 10 मिनटं झाकून ठेवायचं. तर आता आपण पुढे बघूया. पहिले दोन्ही देठ कापून घ्यायचे, अगदी कडेने कापून घ्यायचे, जास्त नाही वाया गेलं पाहिजे, एकदम कडेने कापायचे असे दोन्ही देठ. आणि काय करायचं, काही जण अशी साल काढतात पण मी साल नाही काढत, असे दोन भाग करायचे. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं तसं याच्यामध्ये बिया आहेत बघा, म्हणून बघून घेताना म्हणजे मार्केटमध्ये नाहीच होतं, मी बघितलं होतं बरेचसे वांगे हातात घेऊन हलके नाही लागले, तर ते हलकं वांगं घ्यायचं, म्हणजे ह्या ज्या बिया आहेत त्या कमी येतात त्याच्यामध्ये. तर हे आता चमच्याने आपल्याला असं काढून घ्यायचं, असं उचलायचं आणि असं काढून घ्यायचं. थोडंसं कुठं राहिलं तर हाताने काढून घ्यायचं, हे असं सोपं जातं. गरम आहे ते अजून, थोडं थंड झालं पाहिजे, थंड झाल्यावर काढून घ्यायचं. असं मी सगळं काढून घेते या पद्धतीने. असं सोपी पद्धत एकदम, साल खालीच राहून जातं, फक्त मधला हा गर आहे तेवढा काढून घ्यायचा. हे बघू शकता तुम्ही, कुठंच आपलं वांगं वाया नाही गेलंय, साल खालच्या खालीच राहिलं आहे बघा. तसं मी दुसरे वांगं करून घेते. आता ह्याला आपण सुरीने थोडंसं कट केल्यासारखं करूया, म्हणजे ते चांगलं मॅश होईल. थोडंसं असं सुरीने करून घ्यायचं, कापल्यासारखं करायचं.
आता असं मॅशर असतं, त्याने आपण हे पावभाजीचं वगैरे त्याने असं मस्त मॅश करून घ्यायचं, त्याला छान त्याचा लगदा तयार करायचा असं मॅश करून. थोडंफार जाडं मोठं राहिलं तरी चालतं, पण थोडं करायचं, नुसतं तसंच कट करून नाही वापरायचं, त्याला थोडंसं असं मॅश करून घ्यायचं. चांगलं शिजल्यामुळे पटकन झालं बघा तयार. हे बघा, इथे मी कढईत मोठे 2 चमचे तेल घेतलंय. थोडं भरिताला तेल थोडंसं जास्त असेल तर छान लागतं. मी 2च चमचे घेतले. त्याच्यामध्ये आता टाकूया 1 चमचा मोहरी. मोहरी फुटली पाहिजे पूर्ण. मोहरी फुटली, आता टाकूया जिरं 1 चमचा. जिरं पण छान फुटलंय. शेंगदाणे, तुम्ही इकडे खानदेश साईडला आले तर शेंगदाणे असतातच भरितामध्ये. त्यांना जास्त परतायचं नाही आहे, कुरकुरीत नाही करायचे, थोडेसे अगदी. आता लगेच आपल्याला त्याच्यात मिरची टाकायची, लसूण टाकायचे. चांगले 12-15 पाकळ्या घेतल्या आहेत मी, ठेचून घेतलाय लसूण, तोही थोडासा परतून घ्यायचा. लसूण परतलाय, त्याच्यामध्ये टाकूया हिरवी मिरची. तुमच्या चवीनुसार घ्या, कमी जास्त करा. मी बारीक चिरून घेतली, हे आपल्याला का बाहेर काढून टाकायची नाही. तेलामध्ये चांगली फ्राय झाली तर खूप छान लागते, मस्त अगदी. थोडीशी तिला फ्राय करून घेऊया. त्यानंतर याच्यात टाकते मी कढीपत्ता. त्यानंतर टाकले मोठे 2 कांदे घेतले आहेत मी. कांदा थोडा जास्त छान लागतो, बारीक चिरून घेतलाय कांदा, त्यालाही थोडंसं परतून घ्यायचं. खूप मऊ नाही करायचं आहे, थोडासा क्रंची लागला पाहिजे बारीक अगदी, आणि खूप कच्चाही नाही राहिला पाहिजे, असा कांदा करायचा आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकते, नंतर टाकायचं आहे. हे भरीत तुम्ही कुठल्याही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागतं, मस्त अगदी. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही इकडे आले खानदेश भागामध्ये तर कांद्याची पात टाकतात, कच्ची कांद्याची पात कट करून, ती खूप छान लागते. पण मला ती आज मिळाली नाही, मार्केटला नाही होती, त्यामुळे मी काय टाकू शकले नाही त्याच्यात. ह्याच्यामध्ये आता आपल्याला जो आपण गर काढला आहे वांग्याचा तो मिक्स करूया. आता हा मिक्स करून घेऊया. याच्यावर पण थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, आपण कमी टाकलं आहे मीठ.
आता थोडंसं मीठ टाकूया आपण, चवीपुरतं मीठ, आणि याला मस्त असं मिक्स करून घेऊया 2-3 मिनटं. या मसाल्यांमध्ये ते मुरलं पाहिजे. एक बारीक अशी वाफ देऊया 2-4 मिनटाची, जास्त द्यायची गरज नाही. बघूया आता आपण, मस्त वाफ आली त्याला आणि आपलं भरीत आहे ते तयार झालंय. आता ह्याच्यामध्ये कसं शेंगदाणे टाकले, म्हणजे नाशिक साईडला ह्याच्यामध्ये खोबरं वगैरे काही वापरत नाही, ओलं खोबरं आमच्याकडे कसं असतं घरात ते, त्यामुळे मी थोडंसं ओलं खोबरं टाकणार आहे. त्यामुळे काय चवीत फरक नाही पडत, उलट छानच लागतं, चव काही बिघडत नाही त्याची. मी थोडंसं ओलं खोबरं घालते, असेल तर टाका, नाही टाकलं तरी असं खूप छान लागतं. आणि ह्याच्यावर टाकायचे आपल्याला कोथिंबीर. असं मस्त असं आपलं भरीत तयार झालंय. छान भरीत तयार झालंय मस्त अगदी. आवडलं तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वांग्याचं भरीत नक्की ट्राय करा. हे भाकरीबरोबर, भाजीबरोबर, सगळ्याबरोबर खूप छान लागतं. ह्याच्याबरोबर मी तुम्हाला भाकरी पण करून दाखवली असती, पण आपला व्हिडिओ आहे तो मोठा होतो मग, त्यामुळे मी ते आवर्त घेतलं आहे, फक्त भरीतच करून दाखवलं आहे.